नवापूर नगर परिषद निवडणूक वातावरणात संविधान दिन साध्या पद्धतीने, युवा संघर्ष समितीचा निर्णय. नवापूर शहरात मागील दोन महिन्यापासून भारतीय संविधान दिनाचे भव्य आयोजन करण्याची जोरदार तयारी सुरू होती. मात्र नगर परिषद निवडणुकीची अचानक सुरुवात झाली आणि त्यानंतर निर्माण झालेल्या राजकीय गतीमुळे यंदा संविधान दिन साधेपणात साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा संघर्ष समितीने दिला. समितीने यावर्षी प्रथमच संविधान दिनानिमित्त मोठ्या सार्वजनिक कार्यक्रमाचे नियोजन केले. कार्यकर्ते आणि पदाधिकारी गेल्या दोन महिन्यापासून या सोहळ्यासाठी उत्साहाने नियोजन करत होते. त्याचाच एक भाग म्हणून शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसराची रंगरंगोटी करण्यात आली. आकर्षक प्रकाश योजना करून परिसर उजळविण्यात आला. त्यामुळे शहरात एक विशेष उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. दरम्यान नगर परिषद निवडणुका जाहीर झाल्यामुळे निवडणूक आचारसंहिता लागू झाली असून प्रशासनावर ताण वाढलाय. तसेच लोकांच्या मोठ्या गर्दीची शक्यता लक्षात घेऊन समितीने नियोजित मोठा कार्यक्रम मागे घेण्याचा विवेकी निर्णय घेतलाय. त्यामुळे आता सव्वीस नोव्हेंबर रोजी होणारा संविधान दिनाचा कार्यक्रम अतिशय सीमित स्वरूपात आणि मोजक्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडणार. यावेळी संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन तसेच महामानवाचं अभिवादन करून संविधानाला मानाचा मुजरा देण्यात येणार असल्याचे समितीने स्पष्ट केले. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapur, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.